हॅलो अँड नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी कोल्हे. Welcome to English Marathi Talkfest. इंग्लिशमध्ये बोलण्याची प्रॅक्टिस करतायत ना? बोलायलाच पाहिजे, कारण की जोपर्यंत इंग्लिश बोलणार नाही तोपर्यंत इंग्लिश बोलता येणार नाही, because we know that saying, practice makes a man perfect. Practice makes a man perfect. प्रॅक्टिसच गोष्ट आहे जी की आपल्याला परफेक्शनकडे घेऊन जाते. प्रॅक्टिस म्हणजे काय? एखादी गोष्ट सतत करणे, वारंवार करणे. मी तर म्हणेल परफेक्शन कशाला, पण प्रॅक्टिस आपल्याला एका नेक्स्ट लेवलला घेऊन जातं. Okay, it it takes us to the next level and which is very important in English fluency or English confidence building. आजचा आपला विषय आहे इंग्लिश फ्लुएन्सी म्हणजे नेमकं काय किंवा इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस कशी करायची, right? Because there are lot of myths and mis and misunderstanding about English fluency. त्याबद्दलच मी आज बोलणार आहे. सो आपला काय अप्रोच आहे इंग्लिश फ्लुएन्सीबद्दल? मला म्हणायचं आहे, इंग्लिश फ्लुएन्सी म्हणजे आपल्याला जे बोलायचंय ते बोलता येणे, आपल्याला जे सांगायचंय ते सांगता येणे, राईट? थोडक्यात काय, to be able to say what you want to say or to be able to speak what is there on your mind. आपल्याला जे सांगायचंय ते बोलता येणं. कॉन्व्हर्सेशनमध्ये उतरण्यासाठी आपल्याला इंग्लिश फ्लुएन्सी पाहिजे असते, राईट? पण इंग्लिश फ्लुएन्सी म्हणजे माझं प्रत्येक वाक्य इंग्लिशमध्ये बोललेलं बरोबरच आलं पाहिजे, मला हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेसी पाहिजे, हे जे आपल्या डोक्यामध्ये आहे तिथे कुठेतरी गफलत होती, right? So our aim is not hundred percent accuracy, our aim is fluency. आणि कुठेतरी आपण ॲक्युरी ॲक्युरसीलाच फ्लुएन्सी म्हणून बसलोय आणि म्हणून कुठेतरी इंग्लिश बोलण्याची जर्नीच चालू होत नाहीये. याच्याबद्दल याच्याबद्दल खरं म्हणलं तर मला आज बोलायचं आहे. इंग्लिश फ्लुएन्सी म्हणजे इंग्लिश ॲक्युरसी नाही. ॲक्युरसी हा थोडासा पुढचा भाग आहे, जेव्हा आपण इंग्लिश शिकण्याचा प्रयत्न करतो किंवा ती नव्याने लँग्वेज शिकण्याचा प्रयत्न करतो किंवा तुम्ही इंग्लिश बोलत आहात, you know participate करत आहात कॉन्व्हर्सेशनमध्ये, पण कुठेतरी कॉन्फिडन्स नाही आहे, or you think I am not able to give my hundred percent किंवा मी हे कॉन्व्हर्सेशन विन करत नाहीये, मी हे कॉन्व्हर्सेशनमध्ये हंड्रेड पर्सेंट देऊ शकत नाहीये. त्या पद्धतीचं जेव्हा आपलं थॉट प्रोसेस आहे तेव्हा तिकडे कुठेतरी तुम्ही ॲक्युरसीवरती जास्त भर देत आहात असं मला म्हणायचं आहे. ॲक्युरसी इम्पॉर्टंट आहे, but not you know at beginning stage, okay? जेव्हा तुम्ही ट्राय करता इंग्लिश बोलायला तेव्हा ॲक्युरसीला थोडंसं लांबच ठेवा. म्हणूनच म्हणते की इंग्लिश फ्लुएन्सी आणि इंग्लिश ॲक्युरसीमध्ये गफलत नाही व्हायला पाहिजे. इंग्लिश फ्लुएन्सी म्हणजे मला इंग्लिशमध्ये बोलायचं आहे, मला ट्राय करायचं आहे, मला ती फर्स्ट स्टेप घ्यायची आहे, मला वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये पार्टिसिपेट करायचं आहे. सो इंग्लिश फ्लुएन्सी म्हणजे सुद्धा आपण हे समजूयात की मला इंग्लिश बोलणं कुठेतरी चालू करायचं आहे आणि मी बोलणार. I want to take that first step. Accuracy, माझं चुकलं, बरोबर आलं, I don't care. People will laugh at me, I don't care. My job, my goal, my aim is to be able to speak. I want to participate in conversation. I don't care what is happening around me. I don't care whether I'm speaking Whether I'm speaking English at hundred percent accuracy or not. Okay, so in fact I would say that जे कोणी लोक इंग्लिश बोल बोलतात, ओके, त्यांची खरंच हंड्रेड पर्सेंट ॲक्युरसी असते का? याच्याकडे आपण कधी याच्याकडे आपण कधी लक्ष दिलेलं आहे का? आपल्याला वाटतं की नाही, सगळेच खूप खूप फाडफाड आणि एकदम एकदम बरोबर इंग्लिश बोलतात. तसं नसतं. बरीच लोक चुकीची इंग्लिश बोलतात, तरी पण ते बोलतात, कारण की ते बोलतात, right? So first thing, English fluency म्हणजे बोलणे, कॉन्व्हर्सेशनमध्ये पार्टिसिपेट करणे. सुरुवातीला एक मिनटं, दोन मिनटं, तीन मिनटं, चार मिनटं असं करत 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 आपण बोलण्याची एकदा सवय करणे, तो कुठेतरी आत्मविश्वास आणणे, त्याला म्हणतात इंग्लिश फ्लुएन्सी. आणि इंग्लिश ॲक्युरसी म्हणजे एकदा का तुम्ही त्या भाषेशी म्हणजे कम्फर्टेबल झाला, त्या भा ती भाषा हँडल करण्यामध्ये तुम्ही खूप रुळलेले आहात, मग ते तुम्ही ॲक्युरसीकडे लक्ष द्या. मग वेगवेगळे एक्सप्रेशन शिका. ठीक आहे, आता माझे खूप सेंटेन्सेस चुकत आहेत, आता मी बसेन आणि मी आता याला थोडंसं करेक्शन करेन. सी, करेक्ट सेंटेन्सेस बोलणे इम्पॉर्टंट आहेच. हा जो आपला अट्टाहास आहे की मी जर तीस वाक्य बोलली तर ती सगळीच तिशीच्या तिशी म्हणजे सगळीच वाक्य बरोबर आली पाहिजेत, हा कुठेतरी बाजूला ठेवला पाहिजे. जसं की मराठीमध्ये आपण बोलतो, सगळीच वाक्य बरोबर असतात का? विदर्भाची मराठी वेगळी आहे, मराठवाड्यातली वेगळी आहे, पश्चिम महाराष्ट्रामधली मराठी वेगळी आहे. आणि आपण असं म्हणत नाही की अरे हे सेंटेन्स चुकीचं बोललीस, ते सेंटेन्स असं आहे. म्हणजे ठीक आहे, इंटोनेशन वगैरे त्या गोष्टी वेगळ्या असतील, बट भाषा ती भाषा आहे. सो माझं असं म्हणणं नाही की तुम्ही एकदम चुकीची इंग्लिश बोला, पण आपण फार मला ॲक्युरेट बोलायचंय, मला एकदम करेक्ट बोलायचंय, मला सगळं करेक्ट इंग्लिश शिकायचंय, भरपूर शब्द साठा करायचा आणि मग मी इंग्लिश बोलेल, हा जो आपला कुठेतरी ॲटिट्यूड आहे, <clears throat> हा जो आपला अप्रोच आहे, तो कुठेतरी बाजूला ठेवल्याशिवाय आपण ही इंग्लिश स्पीकिंगची जर्नी पुढे नेऊ नाही शकणार. या प्रोसेसमध्ये आपण सहभागी नाही होऊ शकणार. And that is very very incorrect. It's it's really stopping us from you know learning English. So it's very important to focus on English fluency. म्हणजे काय? Start speaking, whatever grammar you have, whatever vocabulary you have, जे काही आहे त्याच्यासोबत हळूहळू हळू इंग्लिश बोलत जाणे म्हणजे इंग्लिश फ्लुएन्सी. पुढचा मुद्दा मला बोलायचा आहे ग्रामर आणि व्होकॅबलरी विषयी. होतं काय की आपण ग्रा इंग्लिश फ्लुएन्सी म्हटलं किंवा इंग्लिश बोलायचं म्हटलं की आपण ग्रामर आणि शब्दांनाच घेऊन बसतो, vocabulary. Okay, of course grammar is important because grammar means what? Rules and regulation. Okay, it is a set of rules and regulation to make sentences, की भाषा कशी बोलली जावी, वाक्य कसे बनवावेत, त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन असतं. आणि वोकॅबलरी म्हणजे तर काय शब्द आपल्याला माहीतच आहे. पण मला काय म्हणायचं आहे, ग्रामर आणि व्होकॅबलरी सोडून पण बाकीच्या गोष्टी आहेत. इंटोनेशन आहे, प्रोनाऊन्सिएशन आहे, तर तुम्ही ती भाषा कुठल्या सुरात तालात बोलतोय, ज्याला की आपण रेट ऑफ सॉरी मॉड्युलेशन म्हणतो, तुमचा रेट ऑफ स्पीच कसा आहे, कॉन्फिडन्स कसा आहे, तुम्ही जे बोलताय ते तुमच्या चेहऱ्यावरती एक्सप्रेशन्स आहेत का, ह्या सुद्धा गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. कारण की ही भाषा आहे.
राईट? आपण इंग्लिश बोलण्यासाठी शिकतोय, कॉन्व्हर्सेशन करण्यासाठी शिकतोय, कुठेतरी कॉन्व्हर्सेशनमध्ये भाग घ्यायचा आहे सोशल ठिकाणी किंवा प्रोफेशनल तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला बोलायचं आहे म्हणून आपण इंग्लिश शिकतोय. सो फक्त ग्रामर आणि व्होकॅबलरी करू नका, बाकीच्या आपण गोष्टी लक्षात घ्या. आणि ग्रामर आणि वर्ड्स जेव्हा आपण करतो ना, ते कुठेतरी त्याचा युसेज व्हायला पाहिजे, त्याचा वापर व्हायला पाहिजे. केवळ शिकून बाजूला ठेवणे, शिकत तर आपण लहानपणापासून आहोत, पहिली दुसरी पाचवीपासून आपण अगदी आत्तापर्यंत इंग्लिश शिकत आहोत, मग बोलता का येत नाही? कारण की त्याचा युसेज नाहीये, त्याचा अप्रोच आपण आपल्या रिअल लाईफमध्ये, प्रॅक्टिकल रिअल लाईफ सिच्युएशनल कॉन्व्हर्सेशनमध्ये तो कुठेतरी वापरत नाहीत. परत मला तेच म्हणायचं की start speaking, whatever you have, start speaking, that is English fluency. So English language जी की आपण फंक्शनल लँग्वेज म्हणून शिकत आहोत, आपल्याला बोलायचं आहे, प्रॅक्टिकली प्रॅक्टिकली संवाद करायचा आहे म्हणून ही भाषा शिकत आहोत. त्याच्यामुळे केवळ वोकॅबलरी आणि ग्रामर याच्याकडे न लक्ष देता vocabulary, grammar, listening, speaking, pronunciation या सगळ्या स्किलकडे आपण तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. कारण की जर आपण कानावर इंग्लिश ऐक कानावर आपलं इंग्लिश पडलं, आपण इंग्लिश ऐकलं आणि ते परत तेच ऐकून बोललं, लिस्निंग आपण चांगलं इंग्लिश ऐकायला पाहिजे, ते आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये त्याचे एक्सप्रेशन, चांगले चांगले सेंटेन्सेस ठेवणे आणि ते कुठेतरी जाऊन बोलणे, ते वापरात आणणे, that is what called practice. त्याला आपण प्रॅक्टिस म्हणतो. सुरुवातीला तुम्ही फ्रेंडसोबत, घरामध्ये कोणासोबत तरी <clears throat> practice करा आणि मग हळूहळू हळूहळू तुमची प्रॅक्टिस वाढवा. सो ऑल टुगेदर आपल्याला फंक्शनल इंग्लिश शिकायचं आहे, म्हणजे आपल्याला संवाद साधण्यासाठी इंग्लिश शिकायचं आहे, कॉन्व्हर्सेशनमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी इंग्लिश शिकायचं आहे, त्याला आपण फंक्शनल इंग्लिश म्हणतो. परीक्षार्थी म्हणून आपण जेव्हा इंग्लिश शिकतो ते इंग्लिश वेगळं असतं. लिटरेचर पोएम्स जेव्हा आपण शिकतो, एम ए इंग्लिश वगैरे courses, that is different English, but what we are practicing is functional English, which is very very important. So आजच इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस सुरू करा, जे काही ग्रामर, जे काही शब्द तुमच्याकडे आहेत ते वापरून. सो परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी लर्निंग, thank you, नमस्कार.